आता आपल्यापाशी एक बोकड आहे. ती बोकड 15 दिवसापूर्वी लांडग्यानं पकडलेला. लांडग्यानं पकडल्यानंतर तो बोकड आजच मी पहिल्यांदाच रानात घेऊन आलो आहे. त्या पायी असं मी तुम्हाला व्हिडिओ बनवून माहिती द्यायला लागलो, कारण का शक्यतो 99% लोक हे बोलतात की लांडग्यानं पकडलेलं बोकड असो किंवा पाट, शेळी काही पण असो, ते जिवंत राहू शकत नाही. आणि जरी जिवंत राहिलं तर ते म्हणजे असं सुधरत नाही, म्हणजे त्याची तब्येत बनत नाही असं लोक म्हणतात. आता माझ्यापाशी पण तसा अनुभव आहे, कारण का माझ्यापाशी पण ह्याच्या आधी लांडग्यानं पकडल्या मेलेली बरीच आहे ती आणि सुधरत नाही ते असं पण मला माहीत होतं. पण आत्ताच्या बारीला असं झालं की मी एक ट्रीटमेंट केलं त्याला यवशेर पद्धतशीर, आणि त्या ट्रीटमेंटमध्ये ती बोकड जसं पहिलं होतं तसं चांगल्या पद्धतीनं त्याची सुधारणा झालेली आहे. आता काहीही अडचण नाही. तर मी काय ट्रीटमेंट केलं ही मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जसं की बोकड पकडल्यानंतर मी संध्याकाळ घरी गेल्यानंतर त्याला दोन दात जबरदस्त लागलेलं होतं. एक नरड्याच्या खाल्ल्या बाजूला असं जशी गाठ असते त्या गाठीच्या बाजूला लागलेला होता आणि एक गालाला लागलेला होता. आता तुम्ही म्हणसाल बोकड कुठं आहे, तर बोकड पलीकडच्या साईडला चरतोय. तुम्हाला मी बोकड पण दावणार आहे, कारण का माझा लहानच बोकड आहे, कारण का जास्त मोठा नाही, पण तो पण तुम्हाला दावतो बोकड. तर जसं की बोकड पकडल्या दोन दात म्हणजे असं जबरदस्त लागलेलं होतं, म्हणजे त्यातनं असं वाटत नव्हतं की त्याला ते जगू शकतं. आणि त्याची एकतर त्याचं शरीर पण कमजोर होतं, म्हणजे बारीक असल्यामुळं त्याची ताकद नव्हती तेवढी झेलण्याची. तर त्याला असं ट्रीटमेंट दिलं की मी त्याला एक इंजेक्शन दिलं. आता मी ती इंजेक्शन पण सांगणार आहे तुम्हाला की कोणतं मी इंजेक्शन दिलं. आणि 100% तुमच्यात जर असं गावठी किंवा पिसाळलेलं कुत्रं वगैरे जर तुमची गाय असो, म्हैस असो किंवा शेळी, मेंढी काही पण असू द्या, जरी चावलं तर 100% ते इंजेक्शन दिलं पाहिजे, कारण का 100% त्याचा रिझल्ट एक नंबर आहे. आणि ही डॉक्टर लोकं पण ते इंजेक्शन शक्यतो देत नाहीत, पण आता माझा वैयक्तिक मी अनुभव सांगतो की 100% त्याचा रिझल्ट आहे. आणि मी काय काय औषध वापरले ती मी सांगतो तुम्हाला. मी पहिल्यांदा संध्याकाळ एक इंजेक्शन दिलं त्याला, हायटेक म्हणून एक इंजेक्शन माझ्यापाशी बाटलीच आहे, तर ते इंजेक्शन दिलं. त्याचं आता ती खूप लहान आहे, पण मी देताना त्याला जास्त दिलं. जास्त दिलं म्हणजे जवळजवळ 1 मिली मी त्याला ते हायटॅक दिलं. आता ती तुम्हाला बोकड दावलं तुम्ही म्हणसाल एवढं लहान बोकड आणि तुम्ही 1 मिली कसं दिला, तर आम्ही जे आमची शेळी मेंढी आहेत ह्यात आम्ही जी पण औषधं देतो ती हायर डोस देतो, कारण का ती मरता मरता वाचलं तर वाचलं, लक्षात आलं का, असं तर मरणार आहे, त्यापेक्षा आम्ही हायर डोस देऊन त्याला जगवण्याचा प्रयत्न करत असतो. कारण का बघा ही बोकड आहे, बघा ही तांबडा बोकड आहे. आजच मी पहिल्यांदाच आज त्याला रानात घेऊन आलो आहे, कारण का पावसानं भिजेल म्हणून त्याला घरीच ठेवलेला होता. आज त्याची जखम वगैरे सगळं पूर्णपणे चांगलं ही झालेलं आहे, म्हणून त्याला रानात घेऊन आलेलो आहे. तर हा बोकड आहे, लहानच आहे.
तर ह्याला 1 मिली हायटॅक दिलं मी आणि हायटॅक दिल्यानंतर त्याला एक मेडिकलमध्ये तुम्हाला कोणती पण टूब भेटेल, जसं की कुत्रं चावल्यानंतर ती म्हणजे ती टूब कशासाठी, माणसासाठी पण असू शकते, जसं की माणसाला जखम झाली, तार लागली वगैरे तर पू वगैरे होणे किंवा पाणी धरू नये ह्यासाठी जी मेडिकलमध्ये ब्रँडेड कंपनीची भारी टूब भेटते, तर ती टूब जर तुम्ही त्या जखमेला लावायला वापरली तर एकदम चांगलं, म्हणजे 100% बरं होतं ती आणि पाणी धरत नाही किंवा ती जखम ही होत नाही. असं म्हणजे पाणी धरू नये किंवा पू वगैरे होऊ नये म्हणून अशी माणसाची वापरा तुम्ही, किंवा माणसाला जखम झाल्यावर जसं माणसाला वापरतात ती टूब वापरली तरी चालते, जसं नाहीतर जनावराची वापरली तरी चालते. पण वापरताना फक्त ब्रँडेड कंपनीची वापरा, कारण का लोकल कंपनीची तुम्ही वापरू नका. काय असते माहिती आहे तुम्हाला, एक आता ह्याच व्हिडिओमध्ये सांगतो. मेडिकलमध्ये गेला का तुम्ही विचारता, मेडिकलवाला म्हणतं एक 60 रुपयेवाली टूप आहे आणि एक 75 रुपयेवाली टूप आहे. आता मग तुम्ही काय करता, 75 रुपयेवाली टूप घेत नाही, तुम्ही म्हणता द्या 60 रुपयेवाली. मग असं नाही, पण ती 15 रुपये जास्त आहे तर म्हणजे ती काहीतरी चांगल्या कंपनीची असेल किंवा हायेस्ट क्वालिटीची असेल तर असं असते. म्हणून तुम्ही नेहमी 75 रुपयेवाली खरेदी करायची असते. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य माझं एवढंच की तुम्ही ब्रँडेड कंपनीची ही टूब खरेदी करायची असते. आता शिवाय मी तेवढंच केलं का नाही, ती झालं टूप लावायची. दुसरी मी एक त्याला एक 2 दिवस सलग गोळी दिली. 2 दिवस एक मी मेनुलक्स Z+ म्हणून गोळी येते, ती ठणका वगैरे सूज ह्यासाठी, कारण का त्याला जिथं दात लागलेला होता तिथे सूज होती आणि त्याला असं काय खाता येत नव्हतं, ती खात पण नव्हतं आणि ती दुखत असल्यामुळं खाणार पण नाही आणि ती वरडत होतं. मग त्याला ती गोळी एक अर्धी गोळी असते, त्यातली अर्ध्यातली अर्धी गोळी असं आम्ही त्याला एक 3-4 टाईम दिली, म्हणजे सकाळ संध्याकाळ असं 2 दिवस त्याला गोळी दिली. आणि त्यानंतर त्याची जखम ती जखमेवर एक 5-7 दिवस टूप लावली. 5-7 दिवसांनं पापुंद्रा धरल्यानंतर परत काय टूप लावली नाही, काय नाही, फक्त त्याला घरी ठेवलं, रानात फिरायला आणलं नाही. त्याचं भीती जी मनात होती की बाबा त्या लांडग्यानं तोंडात धरून त्याला पळवलेलं ती त्याला आठवत होतं, ती विसरून गेलं 15 दिवसात. आणि मग त्याला आज पहिल्यांदाच मी रानात त्याला घेऊन आलो आहे. आणि <clears throat> मला असं वाटलं की तुम्हाला ही माहिती द्यावी, तुम्हाला 100% ही उपयोगी पडेल. कारण का आपल्यात एक तर असं आहे की बरेच 99% लोकं हे करतात की जर लांडग्याने पकडलं तर त्याला वाट्यावर कापतात किंवा विकून टाकतात. कारण का लोकांना माहीत आहे की आज जशी आता तब्येत चांगली असते या आणि ती लांडगा चावल्यानंतर त्याची तब्येत उतरते आणि त्याची तब्येत सुधरत नाही आणि शक्यतो तरी मरण पावतं. एक तर लांडगा चावलेला असेल तर ती पिसाळलं जातं, तर असं होतं. आणि ह्याच्या आधी पण माझ्यात तसं झाली घटना, ही सांगतो तुम्हाला का, तर मी काय चुकी केली ते पण तुम्हाला समजेल.
आता माझ्यात एवढं लहान बोकड असून त्याला दोन दात लागलेलं, एवढं भयंकर दात लागलेलं असून म्हणजे एवढं आत गेलं ते जवळजवळ बोटाचं एक कांडं म्हणला तरी काय अडचण नाही, एवढा दात घुसलेला होता त्याला. तरी पण त्याला म्हणजे त्याच्या आतलं अंगातलं मांसकांड असं दिसत होतं वरचं कातडं वल्ल्यानंतर. एवढी भयंकर परिस्थिती असून ती बोकड चांगलं झालं. आणि ह्याच्या आधी एक मागल्या 2-2.5 वर्षापूर्वी माझ्याकडे असाच ह्याच्यापेक्षा मोठा बोकड लांडग्याने पकडलेला, त्याला एकच दात लागलेला शिंगापाशी डोक्याला. पण विषय असा झाला की आमच्या म्हणजे मी अशी चुकी केली की त्या बोकडाला जसं की खाजगी घरातल्या लोकांनी सांगितल्याबरोबर जसं की त्याला उपचार केला, पहिले म्हणजे हळद लावली, कारण का जखम हाय रक्त त्यातून येते म्हणून हळद लावली. तर तिथंच माझी लय मोठी चूक झाली, हळद लावाय नाही पाहिजे. आणि ती हळद लावली, त्या हळदीनं पाणी धरून पाणी धरून त्यातनं पाणी येऊन ती जखम तर पोपडा धरला त्यानं हळदीनं म्हणा, पण रक्त यायचं पण बंद झालं म्हणा, पण तिनं ती पाणी धरून आत पू झाला आणि ती पिसळलं गेलं. एक 7-8-9 दिवसातच असं निळं झार असं आबाळासारखं डोळं करायचं आणि असं वरमान करून ती असं वरडायचं सारखं असं करायचं म्हणताच ती म्हणजे पिसळलं गेलं. तर त्यात ती मरण पावलं. म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणजे तर असं. आणि मोठं होतं, म्हणजे जवळजवळ जरी नाही म्हणलं तरी एक 5-5,500 रुपये किमतीचा बोकड होता. पण फक्त माझी अशी चूक झाली की त्याला हळद टाकली. तर तुम्ही असं खाजगी पर्याय म्हणून हळद वगैरे टाकू नका, कारण का आता मार्केटमध्ये हळद ही पहिला एकमेव 100% म्हणजे उपयोगी पडणारा पर्याय आहे हळद. पण आता मार्केटमध्ये तशी ओरिजिनल हळद येत नाही. हळदीमध्ये मिक्स केमिकल असतात, बरंच काही गोष्टी असतात आणि त्यामुळं हळद ही स्वतःला जरी हाताला बोटाला लागलं तर त्यावरती हळद वापरू नका, कारण का मेडिकलचंच औषध वापरा, असं माझं एक वैयक्तिक मत आहे. आणि <clears throat> तुम्हाला एवढं सांगतो की मी सांगितलेलं ट्रीटमेंट तुम्हाला कसं वाटलं, कारण का माझ्यात जगलं आणि ती एकदम चांगलं झालं आहे. आता त्याला कसलीही अडचण नाही आणि खायला म्हणा किंवा त्याचं ती जखम जी होती ती पूर्णपणे बरी झालेली आहे. तर तुम्ही पण ही ट्रीटमेंट असं करू शकता. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण का मी अशीच माहिती देत असतो. कारण का जे पण माझ्या फार्मवरती जे शेळी मेंढी आजारी पडतात त्यांना मी काय ट्रीटमेंट करत असतो किंवा कोणती औषध वापरत असतो ह्याचं मी ह्या चॅनलवरती सांगत असतो आहे की कसं कसं मी केलं आणि काय रिझल्ट भेटला. तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हा मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.